नाही म्हणजे नाही. तुम्ही जर आरक्षण नाही दिलं, त्या छगन भुजबळचं ऐकून मराठ्यांना जर विरोध केला तर तुमचे 113 घरी गेले म्हणून आजच तुम्ही लिहून ठेवा. चॅलेंज नाही भाऊ दिला. चांगल्या चांगल्याचे बीड पुढं बटणं बंद पडेत, चांगल्या चांगल्याचे पाडापाडीच सुरू झाली. बीडाने राईट पाडापाडी केली हो. मी कौतुक याच्यासाठीच करतो तुम्हाला की खरंच मानावं लागेल. तुम्ही जर आरक्षण नाही दिलं, त्या छगन भुजबळचं ऐकून मराठ्यांना जर विरोध केला तर तुमचे 113 घरी गेले म्हणून आजच तुम्ही लिहून ठेवा. मी या समाजासाठी वाटेल ते करायची माझी तयारी. तुम्ही आमच्या वेदनाशी आणि भावनेशी खेळताय, तुम्ही जाणून बुजून आम्हाला त्रास देताय, हे माझ्या मराठ्यांच्या लक्षात आलंय. मराठ्यांना सुद्धा सांगतो, तुमचे पक्ष जरा थोडे आता बाजूला ठेवा. तसे बीडवाले चॅलेंज नाही भाऊ दिला. चांगल्या चांगल्याचे बीड पुढं बटणं बंद पडेत, चांगल्या चांगल्याचे. कुंकड हिंडत येन पण एका तळाटावर बसलेत म्हणून समजायचे. अरे तुम्हाला हे विनोद नका वाटून देऊ, हे सोपं नाही बरं का असं होणं. सहजासहजी कोणत्या जिल्ह्यात हे होत नाही, पण बीड सगळ्याच बाबतीत सारखाच आहे. कुंकडं बस, पण संध्याकाळी जर ठरेल ना त्यांनी कार्यक्रम लावायचा तर सकाळी लागलाच. आणि बीडचाच पॅटर्न सगळीकडे चालित आहे. ते म्हणतात बीडात असं झालं ना, हो दे मग तसं. पाडापाडीच सुरू झाली. बीडाने राईट पाडापाडी केली हो. मी कौतुक याच्यासाठीच करतो तुम्हाला की खरंच मानावं लागेल. सहजासहजी ही गोष्ट होत नाही. पक्ष आणि त्यांचे अजेंडे सोडून माणसं नाही येत, पण पक्ष आणि त्याचा अजेंडा नंतर, आधी जात किंवा या जिल्ह्यातली किंवा या राज्यातली जनता आधी. जनतेला प्राधान्य देणारा अगोदर म्हणजे बीड जिल्हा, नंतर पक्षाला. तुमचं कौतुक यासाठी, जातीसाठी गोरगरीब लेकरांच्या आणि जातीच्या पाठीशी उभा राहिलात, तुम्हाला मनापासून मानाचा जय शिवराय. कारण कुठंतरी मन भरून येतं, हे चित्र पाहिल्याच्या नंतर मन भरून येतं. नको आम्हाला पक्ष आणि नको आम्हाला नेता, आम्हाला जात आणि जातीच्या लेकराचा आक्रोश आणि वेदना बघायच्यात.
हा विचार घेणारा खरा जातवान मराठा असतो आणि तो विचार बीडच्या प्रत्येक पक्षातल्या मराठ्यांनी स्वतःच्या अंगात बाळगेला आहे की आधी जात नंतर पक्ष. म्हणून तुमचं कौतुक आहे. यांना आपल्या वेदना बाकीच्यांना नाही दिसत. मराठ्यांनाही पुन्हा एकदा सांगतो, गोरगरीब मराठ्यांनी जागवा. कितीही मार खायची वेळ आली तरी खायचा, कितीही केसेस झाल्या तरी अंगावर घ्यायच्या.
तर मंडळी, हे होते मनोज जरांगे पाटील. बीड येथील जाहीर सभेमध्ये ते बोलत होते आणि त्यांचा रोख हा आता धनंजय मुंडे यांच्या दिशेने मात्र स्थिर झालेला आहे. बीडने लोकसभेमध्ये करेक्ट कार्यक्रम केलाय असं त्यांनी यावेळेस म्हटलंय आणि आता इथून पुढे देखील असाच पॅटर्न चालणार असं देखील मनोज जरांगे पाटील म्हणालेले आहेत. त्यामुळे आता बीड जिल्ह्यातील परळी विधानसभा मतदारसंघामध्ये जे अजित पवार गटाचे उमेदवार आहेत किंवा अजित पवार गटाचे धनंजय मुंडे जे आहेत त्यांची उमेदवारी किंवा त्यांचा विजय हा धोक्यात आलेला आहे आणि त्यामुळे आता मनोज जरांगे पाटील हे मुंडे कुटुंबियांच्या विरोधात कशा पद्धतीनं विधानसभेमध्ये आपली रणनीती आखतात ते पाहणं देखील अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. तर मंडळी, विधानसभेला पाडण्याचा इशारा दिल्यानंतर मध्यरात्री धनंजय मुंडे आणि मनोज जरांगे पाटील यांच्यामध्ये खलबतं झाल्याचं कळतंय. नेमकं कारण काय आहे ते देखील समोर आलेलं नाही आहे. तर पंकजा मुंडे यांचा लोकसभेला पराभव झाल्यानंतर विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धनंजय मुंडे यांनी मध्यरात्री मनोज जरांगे पाटील यांची अंतरवाली सराटी या ठिकाणी जाऊन भेट घेतली असं सांगितलं जातं. तर पंकजा मुंडे यांचा लोकसभेला पराभव झाला आणि आता तोच पॅटर्न हा विधानसभेमध्ये देखील चालणार असं मनोज जरांगे पाटील यांनी बीड येथील जाहीर सभेमध्ये सांगितलेलं आहे. तर मनोज जरांगे पाटील आणि धनंजय मुंडे यांच्यामध्ये मध्यरात्री गुफ्तगू झाल्याची चर्चा समाज माध्यमांवरती आता समोर येते. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी परळी वैजनाथमध्ये घोंगडी बैठक घेतलेली होती. त्यानंतर केजमध्ये देखील ती बैठक झाली, त्यानंतर बीडमध्ये देखील झाली आणि या बैठकीत त्यांनी राज्य सरकार आणि देवेंद्र फडणवीस यांना मोठ्या प्रमाणात पुन्हा एकदा लक्ष्य केलं आहे. एम फॅक्टरमुळे लोकसभेमध्ये पंकजा मुंडे यांचा पराभव झाला होता. निवडणुकीत पंकजा मुंडे यांचा पराभव झाला, त्यानंतर जरांगे आणि मुंडे बंधू भगिनींमध्ये शाब्दिक वार रंगलं.
त्यातच जरांगेंनी परळीतून धनंजय मुंडेंचा पराभव करण्याचा इशारा दिला. तर आता परळीतील घोंगडी बैठकीपूर्वी मध्यरात्री धनंजय मुंडेंनी अंतरवाली सराटी येथे जाऊन मनोज जरांगे यांची भेट घेतली. त्यानंतर त्यांच्या बैठकीमुळे चर्चेला उधाण आलं. मात्र ही चर्चा शेतकऱ्यांच्या विषयावर असल्याची माहिती मनोज जरांगे पाटील यांनी दिली. विधानसभेपूर्वी मनोज जरांगेंनी उमेदवार देण्याचं जाहीर करून महायुती आणि महाविकास आघाडीची कोंडी केली होती. त्यातच घोंगडी बैठका घेऊन वातावरण आता पुन्हा एकदा त्यांनी तापवलंय. आधी अल्पसंख्याक विकास मंत्री अब्दुल सत्तारांनी मध्यरात्री जाऊन मनोज जरांगेंची भेट घेतली आणि आता धनंजय मुंडे यांनी देखील त्यांची भेट घेतली. तर जरांगेंसोबत चर्चा देखील झाल्याची माहिती सध्या समोर येते आहे. मात्र या सगळ्या गोष्टींवर मनोज जरांगे पाटलांनी आपण शेती आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नाविषयी कृषी मंत्र्यांना भेटलो असल्याचं सांगितलंय. तर इकडे धनंजय मुंडे यांनी या गोष्टीला मात्र दुजेरा देण्यास नकार दिलेला आहे. तर विधानसभेपूर्वी मनोज जरांगेंनी महायुतीची डोकेदुखी प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढवलेली आहे. त्यातच परळीमध्ये होणाऱ्या घोंगडी बैठकीपूर्वी धनंजय मुंडे यांनी सावधगिरी बाळगत मनोज जरांगेंची भेट घेतली होती. आणि आश्चर्य म्हणजे परळीतील सभेत जरांगेंनी धनंजय मुंडेंवर थेट टीका ही टाळलेली होती. त्यामुळे मध्यरात्रीच्या भेटीत कशाची साखर पेरणी झाली याची चर्चा आता मोठ्या प्रमाणात रंगलेली आहे. दरम्यान दोन्ही नेत्यांमधील भेट ही आरक्षणाबाबत नव्हती याचा खुलासा जरांगे यांनी केलाय. कृषी मंत्री धनंजय मुंडे आणि आपल्यातील चर्चा साधारण 20 मिनिटं चालला असल्याचं देखील मनोज जरांगे पाटील यांनी यावेळेस स्पष्ट केलेलं आहे.